आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आयुर्वेद हे केवळ वैद्यकशास्त्र नाही आहे, तर जीवन जगण्याची शैली आहे. आणि आयुर्वेद हा भारताच्या परंपरांमध्ये शेकडो वर्षांपासून मुरलेला आहे. म्हणजे आपल्या अनेक रूढींमध्ये आपल्याला आयुर्वेदाच्या तत्वांचं प्रतिबिंब दिसतं. उदाहरणार्थ नुकताच गुढीपाडवा होऊन गेला. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुनिंबाची पानं खातो. त्यामागे वसंत ऋतूमध्ये कडुरसाचं सेवन करावं आणि कडुनिंब हा त्वचेसाठी उपयुक्त आहे, डोळ्यांसाठी उपयुक्त आहे, हे आपल्या पूर्वासुरींनी जाणलेलं होतं. याचप्रमाणे अगदी साध्या साध्या गोष्टी की रोज सर्व शरीराला अभ्यंग करावं, त्याच्यामध्येही विशेषाने आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे की शिरश श्रवण पादेशु तम विशेषेण शीलयेत, म्हणजे डोकं, कान आणि तळपाय याला विशेषाने त्या त्या ऋतूप्रमाणे तैलाचा किंवा स्नेहाचा अभ्यंग करावा. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की या अभ्यंगाचा केवळ एक आपल्याला आत्ता माहिती आहे की आपण स्पा या दृष्टीने अभ्यंगाकडे पाहतो, एक रिलॅक्सेशन मिळावं, फ्रेशनेस मिळावा, पण या अभ्यंगाचे जे फायदे आहेत ते खूप खोलवर मुरलेले आहेत. अभ्यंगाचा उपयोग हा दृष्टी टिकवण्यासाठी किंवा दृष्टीवर्धनासाठी होतो, असा सुद्धा आयुर्वेदामध्ये आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे सर्व शरीराला, डोक्याला तेलाने अभ्यंग करणं हे इनडायरेक्टली तुमची दृष्टी कायम सुदृढ राहावी यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आयुर्वेदाचा आणि संपूर्ण स्वास्थ्याचा खूप घनिष्ठ संबंध आहे आणि प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्टनी म्हणजे व्याधी होण्यापूर्वीच तुम्ही काय काय काळजी घ्यायला हवी व्यक्तिगत स्वरूपाने याचं खूप सखोल मार्गदर्शन हे आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. रोजच्या जगण्याची काळजी तुम्ही कसं कशी घ्यावी ही दिनचर्येमध्ये दिलेली आहे. तर वेगवेगळ्या ऋतूप्रमाणे ऋतूंमध्ये बदल जसजसे होतात तसं तुमच्या वागण्यामध्ये कसे बदल करावेत याचं पूर्ण मार्गदर्शन हे आपल्याला ऋतुचर्येमध्ये दिलेलं आहे. आणि सध्याच्या काळामध्ये मी असं म्हणेन की खूप मोठमोठ्या चांगल्या फार्मसीज या त्या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट आस्पेक्टनी काही औषधं किंवा फॉर्म्युलेशन्स ही मार्केटमध्ये आणता आहेत, ज्याचा की उपयोग आपल्याला आपलं स्वास्थ्य टिकवण्यासाठी चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. अगदी एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आयुर्वेद रसशाळेचं चंदनबला लाक्षादी तेल हे अगदी नवजात अर्भकापासून आपण मगाशी चर्चा केली की लहान बाळाच्या डोळ्याचं आरोग्य चांगलं टिकायला हवं असेल तर मी आत्ता नमूद केल्याप्रमाणे अभ्यंग हे सुद्धा चांगल्या प्रकारे होणं गरजेचं आहे. आणि रसशाळेचं चंदनबला लाक्षादी तेल हे यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं.
त्याच पद्धतीने आयुर्वेदामध्ये वनस ज्या वर्णन केलेल्या वनस्पती आहेत त्यातल्या काही वनस्पतीय वनस्पती या आहारीय, म्हणजे तुम्ही आहार म्हणून पण त्याचा आहारात समावेश करू शकता, ज्याचा औषध म्हणून पण वापर होऊ शकता अशा प्रकारच्या आहेत. तर काही वनस्पती या केवळ औषधी या स्वरूपामध्ये आपण वापरतो. अगदी दोन साधी उदाहरणं देते. आहारीय आणि औषध अशी एक वनस्पती म्हणजे डोंगरी आवळा किंवा ज्याला आमलकी, आवळकाठी असं म्हणतात. तर ही अतिशय उत्कृष्ट नेत्रीय, डोळ्यांसाठी हितकारक अशी वर्णन केलेली आहे. आपल्या सर्वांना परिचित असलेली गोष्ट म्हणजे मोरावळा किंवा आता वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण आवळा वापरतो. त्याच्यामध्ये आवळ्याचं सरबत सरबत घेऊ शकतो, आवळ्याचा स्वरस आपण घेऊ शकतो. आपल्याला माहीत असलेलं एक आयुर्वेदीय औषधी म्हणजे च्यवनप्राश, ज्याचा प्रमुख घटक जो आहे तो म्हणजे डोंगरी आवळा. तर प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्टनी किंवा एक स्वास्थ्य टिकवण्यासाठी डोंगरी आवळ्याचा आपण आहारातही वापर करू शकतो आणि औषध म्हणून च्यवनप्राश सारख्या औषधांमध्येही वापर करू शकतो. दुसरं उदाहरण मी देईन शतावरी या वनस्पतीचं. शतावरी ही जनरली औषधी या स्वरूपानेच आपण वापरतो आणि शतावरीचं एक सर्वांना परिचित असणारं फॉर्म्युलेशन म्हणजे शतावरी कल्प. आयुर्वेद रसशाळेचा शतावरी कल्प हा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. आणि साधारणतः आपल्याला हे माहिती असतं की सुतिका म्हणजे ज्या स्त्रीची डिलिव्हरी झालेली आहे अशा बाळंतीण स्त्रीला शतावरी कल्प हा आवर्जून दिला जातो. पण या निमित्ताने मी नक्की नमूद करू इच्छिते की शतावरी ही बाळंतिणीला जितकी उपयुक्त आहे तितकी सध्या ज्यांचा स्क्रीन टाईम खूप जास्त आहे, मग तो मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, कोणत्याही स्वरूपाचा स्क्रीन टाईम ज्यांचा जास्त आहे अशा लोकांना आपल्या डोळ्यांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी, डोळ्याचे स्नायू चांगले राहावेत यासाठी शतावरीचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. तर ही दोन उदाहरणं मी आपल्याला यासाठी दिली की आयुर्वेदाची पाळंमुळं ही केवळ व्याधी झाल्यानंतर बरं होण्यासाठी नाही, तर स्वास्थ्य टिकवण्यासाठीही खूप खोलवर आपल्या मातीमध्ये, आपल्या देशामध्ये रुजलेली आहेत आणि त्याची सर्वांनी शास्त्रीय माहिती करून घेऊन आपलं स्वास्थ्य रक्षण करण्यासाठी चांगला उपयोग करून घ्यायला हवा.